नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोरिया Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. अचानक घरी येण्याचं कारण म्हणजे आमच्या आजोबांची तब्येत खालावली होती, म्हणून मी अचानक घरी आलो होतो. तर त्यांना इकडे घेऊन जात असताना कच्च्या रस्त्याला नाहक गाडी घातली. हा खीरमानी ते कोटंबीच्या घाटापर्यंतचा शॉर्टकट रस्ता आहे, फार कधीपासून नादुरुस्त आहे. नंतर इकडचं वातावरण पाहू शकता. जेथे कावळी उतरायची होती तेथे आम्ही थोड्याच वेळात पोहोचलो आणि हे माझे आजोबा आहेत, त्यांची कावळी उतरायची होती म्हणून इकडे आलो होतो. इकडे बाबांनी मस्त आंब्यांची वाडी धसाटीला तयार केलेली होती आणि आंबे पण मस्त होते आणि हे त्यांचे घर आहे. कावळी उतरल्यानंतर इकडे गाडीजवळ आलो तर हा रस्ता पाहू शकता, आमच्या रस्त्यासारखाच सोडून दिलेला आहे कॉन्ट्रॅक्टदारांनी वाऱ्यावरती. नंतर मग आम्ही तेथून लगेच घरीच्या दिशेने निघालो. इकडे जात असताना हा कोटंबीचा घाट पाहू शकता मित्रांनो, मधीच कोरलेला आहे आणि त्यामधून रस्ता काढलेला आहे. तो मित्रांनो कोटंबीकडे जाणारा रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे कोरलेला हा रस्ता आहे. मग पुढे आलो तर मस्त निसर्गाचा नजारा बघितला. स्वदेश फाउंडेशनमार्फत नंदनवन विकास समिती खिरमानी येथे स्थापन करून गाव हे विकासाच्या मार्गावरती चालत आहे. इकडे आम्हाला हे दोन मावळे म्हणत होते की थोड्या वेळाने विसावून जाजास, पण मी म्हटलं नाही, आम्हाला जायचं आहे, म्हणून मग आम्ही त्यांना बाय बाय करून पुढे निघालो. नंतर इकडे पाहू शकता ते आमचं प्राथमिक आरोग्य केंद्र कळमणे आहे, ते पण केव्हापासून बंद पडलं आहे. आणि हा रस्ता तर पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे रस्त्याची अवस्था आहे. हा मित्रांनो आमच्या वाजडी नदीवरचा पूल आहे. हातामध्ये बादली घेतली घरी आल्यानंतर आणि लगेच दोबडांना पाणी पाजण्यासाठी माळामध्ये गेलो.